21व्या शतकात महिलांचं कामाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात बदललं आहे. धावपळीच्या आयुष्यात महिलांवर कामाचा ताण असतो आणि त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. आरोग्याच्या अनेक समस्यांनाही त्यांना तोंड द्यावं लागतं. रोजच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मोठ्या आजाराचं कारण ठरू शकतात. Woman awareness programme in ladies undergarments अंतर्गत जनजागृती करणाऱ्या सोनल गांधींकडून आज आपण चुकीच्या आकाराचे अंडरगार्मेंट्स वापरल्याने महिलांच्या शरीरावर कसा दुष्परिणाम होऊ शकतो हेच जाणून घेणार आहोत.
महिलांना जेव्हा इनर गारमेंट शॉपिंगला जातो तेव्हा एकतर वेळ फार कमी असतो, त्याच्यात रॉंग सायझेस किंवा झटपट घेतलेल्या, विदाऊट ट्रायल घेतलेलं इनरवेअर, अशा काही काही मला समस्या जाणवू लागल्या जेव्हा महिला शॉपिंगला यायच्या. एक अमुक साईज असतो की साधारणपणे 32ची 2 दे बाबा, चालले घेतले बघितले रंग काय निळे हिरवे पिवळे हवेत ते. तर कधी 34 किंवा 30 ट्राय केली आहे का? जर आपला साईज 32 आहे, आपण कधी 30 किंवा 34 ट्रायल केले का? आता हे काय बुवा नवीन 32 आहे म्हणल्यावर ते का ट्राय करू? ह्याच्यासाठी कम्फर्ट लेवल आपल्याला किती व्यवस्थित पाहिजे, इनरवेअर आपलं ब्रिदेबल हवं, कम्फर्टेबल हवं, याबद्दल आपण थोडासा तरी विचार करतो का? हे तुम्ही स्वतःलाच विचारा. आणि आपल्याला या धाकधुकीच्या जीवनात आपले कम्फर्टेबल पॅटर्न कुठले आहेत, आपण लाईफस्टाईल चेंज केली आहे. आता आपण टी शर्ट्स घालतो, साडी, पंजाबी ड्रेस, आता टी शर्टवाला आलो, पण त्या लाईफस्टाईलच्या मध्ये आपण आपलं इनर गारमेंट अपडेट केलं आहे का? हा मीच तुम्हाला प्रश्न करते. त्या इनर गारमेंटमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात का? बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना पॅडेड घालायची आवश्यकता नाही आहे तरी पॅडेड घालतायत. ब्राचे टाईप्स काय आहेत ते आपण पाहणारच आहोत, पण फ्रंट ओपनची आवश्यकता नाही आहे तरी फ्रंट ओपन मिळतंय का नाही मिळतंय का ह्याची माहिती आपल्याला उपलब्ध नाही आहे. सो मी तुमचा गुगल आहे इनर गारमेंटसाठी आणि तुम्ही मला तुमचे बेसिक आणि भन्नाट सगळे प्रश्न विचारू शकता. Beginners till senior citizen, I am answerable to you.
आपल्या शरीरयष्टीनुसार अंडरगार्मेंट्स वापरले पाहिजे हे बऱ्याच महिलांना माहिती नसतं. सोनल गांधी त्यांच्याकडे येणाऱ्या महिलांना त्यांच्या शरीरयष्टीनुसार योग्य असलेले अंडरगार्मेंट सजेस्ट करतात. कोणत्या कपड्याच्या किंवा कोणत्या प्रकारच्या ब्रा महिलांनी वापरायला हव्यात याबद्दलही त्या माहिती देतात.
बिगिनर्स नंतर आपण हळूच वळूया ब्रायडल वेअरकडे. ब्रायडल वेअरमध्ये आपण भन्नाट शॉपिंग करतो. 50,000ची पैठणी आणि साड्यांचे रेट्स तर बोलूच नका. आणि साड्यांबरोबर आता आपण हळूच चेंज केलेला आहे A line gown. A line gown आपल्या घरचे सगळेजण घालतात, पण सगळ्यांनी इनर अपडेट केली आहे का? बॅकलेस, स्ट्रॅपलेस किंवा स्टिक ऑन टेप्स आहेत, बूप टेप्स आहेत. हे जे मी बोलते हे कानाला ऐकायला शब्द तुम्हाला नवीन नवीन वाटतील, पण हे अद्ययावत आहेत. ह्याचा आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे आणि जर ते परफेक्ट आणि कम्फर्टेबल असेल तर तुम्ही नक्की दुसऱ्यांनाही सजेस्ट कराल की हे तुम्ही घातलं पाहिजे.
वयोमानानुसार महिलांनी त्यांच्या ब्राच्या साईजमध्ये बदल करणं गरजेचं आहे. जसं की गर्भधारणेदरम्यान महिला आरोग्याच्या अनेक समस्यांकडे दुर्लक्ष करतात, पण गर्भवती असलेल्या प्रत्येक स्त्रीने मॅटर्निटी वेअर या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. गर्भधारणेदरम्यान वापरत असलेले अंडरगार्मेंट्स बरोबर आहेत की नाही याकडे लक्ष देणं आरोग्यासाठी फार महत्त्वाचं ठरतं.
प्रेग्नन्सीमध्ये तिसरा महिना, सहावा महिना, नववा महिना हा फेज आणि ह्याच्यावर हेल्थची काळजी हे तुम्हाला डॉक्टरही सांगतील. तर मी तुम्हाला ह्याच्यात सजेस्ट करेन इनर गार्मेंटचे साईज एव्हरी ट्रायमिस्टर अपडेट करणं. खूप शंभरातून एखाद दुसरी असते ज्यांचे वजन किंवा ब्रेस्टमध्ये होणारे हार्मोनल इम्बॅलन्स कमी किंवा जास्त होतात. बाकी 90% महिलांमध्ये ते खूप प्रकर्षाने वाढत जातात. 32 साईज असेल तर 32चा 34 होतो, 34चा 36, 38, 40, 42ही झालेला पाहिलेला आहे. सो do not वरी, हा फेज आहे, वेट पुट ऑन होतं, आपण या फेजमध्ये वर्कआउट करू शकत नाही. बेसिक योगा, प्रेग्नन्सी योगा करू शकता. मी प्रॉपर वर्कआउटबद्दल बोलत होते म्हणून परत नोंद करून सांगितलं. तर ह्याच्यात इनर गार्मेंटचा थेट संबंध येतो किंवा साईज वाढतो आणि जर तुमच्या छातीच्या खाली ते रेडिश ब्लॅकिश होत चाललंय, ब्रा दुमडतीये, इलास्टिक घट्ट होतंय आणि तरीही आपण घालतो. आणि डिलिव्हरीचं पॅकेज किती आहे? 1.5 लाख, नॉर्मल 1 लाख, 1.25 लाख, पुण्यात तरी हाच रेट आहे. हां, तर या पॅकेज पुढे आपलं इनर गार्मेंटचं बिल कितीचं आहे? तर आपण कुठे जास्त फोकस करावा किंवा चांगला एकदम फोकस टाकून सांगू तर चिंगुसी करायची की नाही, आयदर आपली केअर घ्यायची की नाही, या दोन विरोधाभासाच्या बाजू आहेत. काही काही जणी अशा आहेत की सकाळ संध्याकाळ इनर गार्मेंट बदलणारे आहेत. नाही दी, मला हायजीन मेंटेन करायचं आहे, हे करायचं आहे, ट्याव करायचं आहे, आणि विशेषतः या अवस्थेत. आणि काही काही जणी अशा आहेत पार ते फाटलेलं इनरवेअर शिवायची तयारी आहे, नाही नाही पुढे साईज बदलणार आहे म्हणून असू दे असू दे, एक 2-4 महिने राहिलेत हेच घालू. कसं करावं हे दोन टोकं मी बॅलन्स करत कसं काम करावं? तर ह्याच्यात मी बॅलन्स असा करते, तुम्हाला तुमची हेल्थ चांगली ठेवायची आहे. युरिन डिस्चार्ज वाढतो, व्हाईट डिस्चार्ज वाढतो, आपल्याला आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या चालू असतात, तर ह्याच्यात जे चेंजेस होतात ना, याच्यात कोणी पॅन्टी लायनर यूज करतं. पॅन्टी लायनर अतिशय महत्त्वाची आणि अतिशय छोटीशी गोष्ट आहे. या पॅन्टी लायनरमुळे होतं काय, पॅन्टीचा मधला जो इंटिमेट एरिया असतो हा ओलावा तुम्ही दिवसभर कॅरी करणं आणि या ओलाव्यामुळे आपल्याला थाईजमध्ये इचिंग होणं, मग काही वेळाने तुम्ही एक साधारणपणे बघा 70-75 प्लस महिला असतील त्यांना विचारा तुमच्या आत्याला आजीला की तुम्ही पॅन्टी घालता का, त्या म्हणतील ए काय प्रश्न विचारतेस, राग येतो त्यांना. का? कारण की तेव्हाचं झालेलं जे मॅटर्निटीचं इचिंग आहे ते आत्ता 70 नंतर निघतंय, सिनियर सिटिझनशिपमध्ये निघतं, कारण की तेव्हा आपल्याला वेळच नाही आहे ना.
सो या धावपळीमध्ये आपण विसरून गेलो, अरे पॅन्टी लायनर वापरला पाहिजे. खूप छोटी गोष्ट आहे, पण खूप कमी जण फोकस टाकतात त्याच्यावर.
योग्य साईजच्या ब्रा न वापरल्यानं महिलांना ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकतो, पण तो कसं तर जाणून घेऊयात.
2009 पासून जेव्हा हे 2010, 12, 13, 14 पर्यंत एक हार्डली 5, 6, 7, 8, 9, 10 पीसच्या ऑर्डर महिन्याला यायच्या. आणि अतिशय मला दुःख होत आहे हे आकडा तुम्हाला आत्ता सांगताना, महिन्याला 60 पीसची मिनिमम ऑर्डर आहे माझ्याकडे. ही मिनिमम ऑर्डर ही नको आहे मला. माझं असं म्हणणं आहे की महिलांना ब्रेस्ट कॅन्सर नाही झाला पाहिजे. डिस्कम्फर्ट आणि चुकीची ब्रा वापरल्यामुळे हा होतो. ज्यांना हेरिडेटरी किंवा बेसिक रोग आजार आहे ती गोष्ट एक फेस सोडून द्या, पण त्याची दुसरी बाजू ही पण आहे, हे मी तुमच्यासमोर ठेवलं आहे. मुली जेव्हा नवीन नवीन पिरियड्समध्ये येतात ना, MC मध्ये येतात, पिरियड्समध्ये येतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोललं जातं. तू मोठी झाली, तू बाजूला बसली. आपण लहान होतो तेव्हा माताजीच्या पूजनला आपल्याला बोलवायचे आणि अचानक आपल्याला पिरियड झाले की म्हणायचे नाही नाही तुझ्या लहान बहिणीला पाठव, आता तू मोठी झालीस. तर माझं असं म्हणणं आहे की तिला हे समजून सांगा, मोठी होणं म्हणजे काय. शाळा कितपत ह्याच्यात एज्युकेट करते. शाळा त्यांच्या त्यांच्या पुरते स्पीकर्स किंवा प्रयत्न सगळे करतात, पण आपल्या पाल्याला किती कळालं आहे. तुम्ही हिस्ट्री जॉग्रफीचा अभ्यास घेत असाल, पण मेंटल जॉग्रफीचा पण अभ्यास आपण थोडासा घेतला पाहिजे. मला माझ्या आजीनी जे सांगितलं ते मी माझ्या डॉटरला सांगून अजिबात उपयोग नाही आहे, कारण की तेव्हा एवढे प्रॉब्लेम्स पण नव्हते. PCOD, PCOS हे सर्रास वाढत चाललेले प्रॉब्लेम आहेत आणि आजकाल ई, उ, आ, ची, चू, चा बरंच वाढत गेलाय. आणि आत्ताची आपली जनरेशन आणि आधीच्या जनरेशनमध्ये खूप फरक आहे. लाल कापड अजूनही बायका वापरतात, ते धुतात. तर मी ऑर्गॅनिक कॉटनमध्ये MC panty बनवली आहे आणि मी मुलींना असं फील देते की wow, you are in periods, amazing. तर हे जेव्हा त्या ऐकतात तेव्हा त्या म्हणतात, अरे दी आपने कितना अच्छा समझा के बोला, मम्मी ने मुझे बोला था इश. तुम्ही त्याचे जे काही बेसिक गोष्टी आहेत ते पाळणं आणि त्या रिच्युअल्स वाईज जाणं ह्याला मी 100% सहमत आहे. तुम्ही तिला ते फील द्या की you are so lucky आणि फक्त बाईंना भेटलंय आणि दुसरं कुणाकडेच नाही हे. आणि तुमचं हे हेल्दी लाईफ आहे, हे ब्लड चाललंय, हे कुणी म्हणतं हे अशुद्ध रक्त आहे, कुणी अभ्यास केलाय का हे अशुद्ध रक्त आहे, काय जात आहे आपल्या बॉडीतून आपल्याला तरी माहिती आहे का? आपल्याला सांगितलं हे सॅनिटरी पॅड वापरा, हे 4 दिवस होतं डोकं धुतलं की मग तू असं असं करू शकते, अमुक अमुक दिवसानंतर देवपूजा करू शकते. या बेसिक संसारातल्या गोष्टी माहिती आहेत. आपल्या बॉडीबद्दल जरा विचार केलाय?
प्लीज करा. मी हे आज 14 वर्षापासून सांगतेय आणि आजही असंच सांगत होते आणि अजून तुम्हाला 10-20 वर्षांनी पण असंच सांगेन मी. Because आपण जर आपलं वर्ल्ड वाईड नाही ठेवलं तर तुम्हाला टीज करायला खूप सारे लोक ऑलरेडी तुमच्या आजूबाजूला आहेत. तर हे टीजिंग आपण आपल्या बिगिनर्सला नाही दिलं पाहिजे. तिला एक विश्वास द्या, एक आत्मविश्वास द्या की हे चालू झाल्यामुळे तुझ्या पोटात एक नवीन जीव येऊ शकतो. हे तुम्ही तुमच्या हिशोबाने स्टेप बाय स्टेप सांगा. पण माझं असं म्हणणं आहे, मी तुम्हा सगळ्यांना एक विचारू शकते, मजेदार प्रश्न आहे. हॅशटॅग लेट पोस्ट असं आपण लिहितो, कुठे बाहेर फिरून आलो, मला पोस्ट करायची आहे तर Facebookवर लिहितो हॅशटॅग लेट पोस्ट, मी महाबळेश्वरला फिरायला गेले होते, मी लंडनला फिरायला गेले होते. हॅशटॅग पिरियड्सला काय टाकू शकतो आणि मुलींना आनंदही झाला पाहिजे. तुम्ही बऱ्याच गोष्टी शेअर करता, यूट्यूबला काय काय बघत नाही तुम्ही, सगळं बघता, जे बघायचं ते पण, नाही बघायचं ते पण, सगळं बघता, अमुक तमुक सगळं. बट तुम्ही ह्याच्याबद्दल माहिती कधी घेतली का? काय होतं नक्की पिरियड्समध्ये, किती हेल्दी राहिले पाहिजे, वर्कआउट करायचा की नाही, देवपूजा करायची नाही, बाकी ते सगळं सोहळं पाळलं पाहिजे त्याबद्दल मी काहीच म्हणत नाही, पण वर्कआउट करायचं की नाही ह्याचंही टेन्शन येतं मुलींना, किंवा मी योगा पण बेसिक करू की नको ह्याचंही टेन्शन येतं. कशासाठी? तुमच्याच्यानी जितकं होतंय, तुम्ही रोज 4-4 सेट करत असाल, 2-2 करा. आपण काय मसल विसल काढून ठेवतो का पिरियड्समध्ये? अजिबात नाही. तर हा कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे, योग्य इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे. ते आपल्याकडे अयोग्य इन्फॉर्मेशन असेल तर आपण त्याचं योग्यमध्ये रूपांतर करायला स्वतः पेशन्स वाढवले पाहिजेत, माहिती घेतली पाहिजे.
मासिक पाळीमध्ये शरीरात होणारे बदल स्वीकारून कोणत्या नियमांचं पालन करावं याचं ज्ञान महिलांना असणं गरजेचं ठरतं. वेस्टर्न फॅशनला बळी पडून महिला चुकीच्या साईजचे अंडरगार्मेंट्स वापरतात. त्यामुळे महिलांनी आपलं आरोग्य जपण्यासाठी या सगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. बाई माणूससाठी Apsara Aga, Pune.